श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझी नजर जर चुकून जरी या संदेशाकडे गेली आहे तर हा संदेश तुझ्यासाठीच आला आहे. हे माझे पवित्र बोल जो कोणी पुढील काही मिनिटे ऐकेल त्याच्या जीवनात ते सर्व काही तो प्राप्त करेल ज्याची तो अपेक्षा करत आहे. तुम्ही जर माझ्याकडे त्या आर्थिक प्रगतीसाठी प्रयत्न करू इच्छिता, ते आशीर्वाद मागू इच्छिता, तर तुमच्या मार्गात तो पैसा, ते आर्थिक चमत्कार लवकरच येणार आहेत. तुम्ही जर माझ्याकडे ते प्रेम आकर्षित करू इच्छिता, ते सुसंवाद मागू इच्छिता, कारण तुम्ही मागील काही काळापासून त्यासाठी खूप काही प्रयत्न करून थकला आहात, पण तुम्हाला हवे असलेले सुसंवाद साधता येत नाहीत आणि ते घडत नाही, ज्यामुळे तुम्ही खूप काही त्रासात आहात. तुम्ही घरातील खूप काही वादविवादामुळे त्रस्त झाला आहात. तर देव आता तुमच्यासाठी असा एक मोठा चमत्कार घडवणार आहेत ज्यामुळे तुमच्यात सुसंवाद परत होण्यास सुरुवात होईल. तुमच्या घरातील क्लेश, दुःख, दारिद्र्य, काळजी दूर करणारे पवित्र आशीर्वाद तुम्हाला या संदेशातून प्राप्त होत आहेत. ते मनपूर्वक, इच्छेपूर्वक स्वीकार करा आणि काही काळातच माझा चमत्कार स्वीकार करा, कारण तो तुमच्याच मार्गात येत आहे. कारण मी तुमची निवड त्यासाठी केली आहे. अन्य कुणीही तुमच्या कार्यात बाधा आणू शकणार नाही, कारण त्या आता तुमच्या विरोध करणाऱ्या खूप काही विरोधकाला मी आता तुमच्यापासून दूर नेण्याचे ठरवले आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर या क्षणापासून तुमची काळजी दूर करणारे माझे आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहे. तुमच्या मनातली काळजी दूर होईल. विश्वास ठेवा, ते तुमचे विरोधक आता तुमच्याशी काहीही बोलण्या अगोदर दोनदा विचार करतील, कारण त्यांनी आजपर्यंत तुम्हाला जो काही त्रास दिला आहे, तुमच्या मनात खूप काही असे विरुद्ध वर्तन करून निर्माण केले आहे, ते आता सगळे तुम्ही विसरण्याची आवश्यकता आहे. कारण या रात्रीतून माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या जीवनातून ते सर्व काही क्लेश संपवून टाकणारे आशीर्वाद तुम्ही आकर्षित करत आहात. जर तुम्ही या क्षणाला माझा हा दैवी पवित्र शब्द असलेला संदेश ऐकत आहात तर बाळा, मी तुझ्याशीच बोलत आहे. तुझ्या जीवनातून ते अलगद दूर करण्यासाठी माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहे. तुझी चिंता, तुझी काळजी मला आहे. मी तुझा देव आहे. तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवू शकतोस, कारण मी तुझ्यासाठी सतत कार्य करत आहे. जर तुझ्यासाठी इतरत्र कुठेही तुला नकारात्मकता प्राप्त होत असेल तर तू माझ्या आशीर्वादाने, माझ्या प्रेमाने, माझ्या आनंदाने परिपूर्ण होशील. आणि तुला जे कोणी त्रास देऊ पाहत आहे, तुझ्यासाठी जे क्लेश निर्माण करू इच्छित आहेत, तुझ्या विरोधात जे कोणी कट कारस्थान रचत आहेत, त्यांना सर्वांना आता मी ती योग्य जागा दाखवणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा. ज्यांनी कुणी तुला मागील काळात खूप काही दुखावण्याचा प्रयत्न केला आहे, तुझ्या हातून काही अधिकार काढून घेण्याचा, आपले वर्चस्व स्थापित करण्याचा अधिकार दाखवला आहे, ते आता पुढील काळात पश्चाताप करताना तू बघणार आहेस. बाळा, तू आता निश्चिंत राहा, कारण देव आणि देवाची कृपादृष्टी काय आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी पडद्याआड सतत कार्य करत आहे. आजपर्यंत तुम्ही जे काही कष्ट सहन केले आहे, तुम्ही जे काही चांगले कर्म केले आहे, ते असेच विफल होण्यासाठी नाही. तुम्हाला तो मार्ग दाखवण्यात येणार आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही आता ते आकर्षित करणार आहात ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात. कुणी माझ्याकडे ते आनंद मागू इच्छितात, तर कुणी ते नाते मागू इच्छितात, तर कुणी तो पैसा आकर्षित करू इच्छितात. होय, मी तुमचा देव आहे. तुमच्या मनातले प्रत्येक जाणतो आणि तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. विश्वास ठेवा, सर्व काही तुमच्या हितासाठी देव करत आहे. जर तुमचाही स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर आणि स्वामीच्या शक्तीवर संपूर्ण विश्वास असेल तर आताच या व्हिडिओला, संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. या सृष्टीतल्या कणाकणात तुम्हाला देवाचे अस्तित्व जाणवेल. या ब्रह्मांडात तुम्हाला देवाचे अस्तित्व सतत जाणवेल. तुमच्याकडे येणारे आशीर्वाद आणि चमत्कार, तुमचे जीवन बदलणारे, परिवर्तन करणारे आशीर्वाद हे देवांकडूनच तुमच्याकडे येत आहे. पदोन्नती, आनंद, उन्नती, प्रगती, खूप काही धन, हे सर्व काही देवांकडूनच तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात प्राप्त होत आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. काहीतरी नवीन संधी तुमच्यासाठी देव पाठवू इच्छितात. जर तुम्ही होय लिहिले तर ती संधी तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. तेव्हा आठवणीने होय म्हणून टाईप करा, मला ती संधी हवी आहे. देव नक्कीच तुमच्या दिशेने ती संधी पाठवून त्याचे सोने करा, कारण तुमचे जीवन अमूल्य आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर प्रेमाचा, आनंदाचा वर्षाव करणारा देव आहे. तुझ्यासाठी मी निरंतर येथे उपस्थित आहे. तुझ्या मनातली ती प्रत्येक भावना मी जाणतो. मला तुझे कल्याण करू दे, कारण त्यात तुझे चांगले आहे. त्यात तुझ्यासाठी सुख, आनंद आहे. स्वामी माऊलीवर विश्वास ठेवणारे भक्त या संदेशाला संपूर्ण ऐकतील अशी खात्री आहे. स्वामींचे आशीर्वाद विश्वासाने जे प्राप्त करू इच्छितात त्यांना ते नक्कीच प्राप्त होतील. स्वामी माऊलीचा आशीर्वाद प्रत्येक संदेश ऐकणाऱ्या भक्ताला प्राप्त हो. त्यांच्या मनातील सुप्त इच्छा पूर्ण करोत आणि स्वामी माऊली त्यांच्या घरी भरभराट आनंद, उत्साह आणि प्रगती देव, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.